जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष दे नायका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. तो फार धामधुमीचा काळ होता, महाराष्ट्र चहू बाजूने शत्रूने वेढला गेला होता. तो फार धामधुमीचा काळ होता, महाराष्ट्र चहू बाजूने शत्रूने वेढला गेला होता. शत्रू गोर गरीब रयतेवर जुलूम करीत अत्याचार करीत, शत्रू गोर गरीब रयतेवर जुलूम करीत अत्याचार करीत. अशा या काळात स्वातंत्र्य यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाचं देणं लाभलेल्या या यदुवंशात लखुजीराव जाधवांच्या घरी श्री म्हाळसा राणीच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडांच्या, होय चार भावंडांच्या पाठीवर हे कन्यारत्न जन्माला आले, म्हणून हत्तीवरून साखर वाटली. केवढे ते कौतुक हो. आजच्या माझ्या बहिणींनो, मातांनो, तुम्ही स्वतः किती जणी तुमच्या मुलीचं स्वागत खुल्या मनाने करता? हत्तीवरून साखर वाटण्याचा काळ गेला हो, पण खुल्या मनाने स्वागत करणाऱ्या त्या माताही खूप कमी. ही खंत आज मी व्यक्त करते. आमच्या मातोश्री म्हाळसा राणींनी आम्हाला सहा वर्षाचे ज्ञान दिले. होय, आम्हाला सहा वर्षाचे ज्ञान दिले. रामायण, महाभारत, त्यासोबत नामदेवाची गाथाही ते आम्हाला ऐकवत व आम्ही समजूनही घेत. एकदा एकदा स्वराज्य साकारण्यासाठी बलिदान दिलेल्या एका सरदाराच्या पत्नीला काही कर्मठ लोक सती जाण्यास भाग पाडत होते. तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना विरोध केला तर त्यांनी आम्हाला धर्मविरोधक या कठाड्यात उभे केले. एरवी एरवी स्वराज्य संकल्पक म्हणून गौरविल्या जाणाऱ्या आम्ही थक्क झालो, आम्ही थक्क झालो. पण पण मातांनो, माझा शिवबा असा सहजा सहजा नाही घडला. हा गर्भात वाढणाऱ्या त्या अंकुराला मी एखाद्या धगधगत्याप्रमाणे वाढवले. माझ्या प्रयत्नांची आणि संस्कारांची अखंड फुंकर मी त्यावर फडकवली, अखंड फुंकर मी त्यावर फडकवली. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील कुलस्वामिनी आई तुळजा भवानीशी मी वरदान मागितले, आई तुळजा भवानीशी मी वरदान मागितले. दे अंबिके, दे चंडिके, दे शारदे वरदान दे, मज वस्त्र दे, मज शस्त्र दे, मज ज्ञान दे, मज त्राण दे, गुणवंत कीर्ती हास दे, चिरफाडण्या सावर्त दे, दारुणात दैत्य सुरती, अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे. आणि आणि अंबिकेने मला वरदान दिले. शिवनेरीवर, होय शिवनेरीवर शाहीना पंधराशे एकावन्न पंधराशे एकावन्न शुक्र सामस्यवार वार तृतीयेला सूर्यास्त झाल्यानंतर बाळाचा जन्म झाला, बाळाचा जन्म झाला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. सुलतानांनो, सुलतानांनो, तुमचा अंतकाळ जन्माला आला, तुमचा अंतकाळ जन्माला आला. तुमच्या आणि तुमच्या तुमच्या आणि तुमच्या अनवरक्तांच्या वाढण्याकरिता कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला. धन्यवाद. जाताना मी त्यांना एवढा संदेश देईल की जाताना मी त्यांना एवढा संदेश देईल की जिजाऊसारखी स्त्री आजच्या जगात होणे अशक्य प्राय आहे. जिजाऊसारखी स्त्री आजच्या जगात होणे अशक्य प्राय आहे. म्हणूनच मला म्हणावे वाटते म्हणूनच मला म्हणावे वाटते त्यांचे फोटो, स्मारके, पुतळे चौकात चौकात उभे आहे. पण पण जर तुम्हाला घ्यायचेच असेल पण जर तुम्हाला घ्यायचेच असेल तर जिजाऊंचे विचार घ्या, तर जिजाऊंचे विचार घ्या, त्यांचा लढाऊ बाणा घ्या, त्यांचा लढाऊ बाणा घ्या. पुन्हा एकदा पुन्हा एकदा राजमाता जिजाऊ यांना माझ्याकडून त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.